व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, गावातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण. खऱ्या अर्थाने आपण बघतोय की अकलापूर परिसरात आल्यानंतर काही गोष्टी मला या ठिकाणी दिसतात. ते यापूर्वी देखील 1995 पासून ज्यावेळेस साहेबांचा प्रचार सुरुवात झाली त्या प्रचारापासून या ठिकाणी या गावात येतो. या गावात आल्यानंतर या मंदिराच्या भोवतीचा सभामंडप असू द्या, या देवस्थानला तीर्थक्षेत्राचा क दर्जा विभागात क दर्जा देण्याचं काम असू द्या, कारण की मला आजही आठवतंय की जिल्हा परिषदेला मी असताना त्यावेळेस आपले शिवाजीराव तळेकर ही सगळी मंडळी तीर्थक्षेत्राच्या विकासाअंतर्गत जो निधी पाहिजे होता त्या निधी करता त्या ठिकाणी आली होती आणि तो निधी त्या ठिकाणी दिल्यानंतर हे जे काही आपण काम पाहतोय हे काम खऱ्या अर्थाने मार्गी लागलेलं आपल्याला पाहायला मिळालं. 2014 ते 2019 पर्यंत हा जो काही येणारा रस्ता आहे हा रस्ता आपण पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत खऱ्या अर्थाने या ठिकाणी देऊ केलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आयुष्यातलं आपलं सर्वात महत्त्वाचं काम जे आहे ते पाण्याचं काम वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज जर या ठिकाणी परिसरात जर पाहिलं तर पाण्यामुळे खऱ्या अर्थाने अनेक जे कुटुंब आहेत ते कुटुंब सुखी आणि समाधानी झालेले आपल्याला पाहायला बघतात. त्याचं एकमेव कारण जे आहे ते पाणी. मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण थोडा वेळ विचार करा आणि एकच विचार करा की असलेले केटीआर्स, असलेले बंधारे किंवा हे पाणी आपल्या आयुष्यात नसतं तर आपण कुठं असतो हे या ठिकाणी जाणीवपूर्वक आठवण करा. एकंदरीत हे पाणी दिल्यानंतर या परिसरातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने हे पाणी शेतीमध्ये गेलं, पाणी गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने एक साधन सामुग्री पैशाच्या निमित्ताने असेल, समृद्धता येण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. आणि हे काम होत असताना निश्चितपणाने या विभागाचा, या परिसराचा कायापालट झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. एकंदरीत हे सगळे काम करत असताना पिचड साहेब आणि कामं आणि पिचड साहेब आणि पाणी साठवण्याचं धोरण हे अद्यापपर्यंत या ठिकाणी निश्चित होतं आणि हे निश्चिती करून खऱ्या अर्थाने या मुळा नदी ही जिवंत करण्याच्या दृष्टिकोनातून, बारमाही करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने या ठिकाणी गेले 40 वर्ष या ठिकाणी प्रयत्न केले आणि या प्रयत्नांना यश येऊन खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पाहत असाल की मुळा नदी खऱ्या अर्थाने पूर्ण बारमाही होताना या ठिकाणी दिसते. एकीकडे पाण्याचे प्रश्न होते, कारण की या अगोदर मी म्हटलं तसं 2002 ला ज्यावेळेस जिल्हा परिषदेला पहिले गेलो त्यावेळेस या ठिकाणी याही विभागामध्ये येत असताना पहिले या गावांना मागणी असायची की पाण्याचे टँकर या ठिकाणी झाले पाहिजे, दिले पाहिजे. डिसेंबर महिन्यानंतर या ठिकाणी पाण्याच्या टँकरची लाईन लागायची, परंतु आज चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतंय. या विभागामध्ये साचलेलं पाणी, पाण्यामुळे खऱ्या अर्थाने फुललेलं जीवन त्याचबरोबर मुलाबाळांचं झालेलं शिक्षण, शिक्षणासाठी लागणारे जे काही साधन सामुग्री होती ती या ठिकाणी निर्माण झाली. आश्रमशाळेसारखी या ठिकाणी निर्माण झाली. या आश्रमशाळेमधून मोफत पद्धतीने पूर्ण या ठिकाणी आदिवासी बांधवांना या ठिकाणी शिक्षणाची कार्यप्रणाली या ठिकाणी भेटली, शिक्षण या ठिकाणी भेटायला लागलेलं आहे. हे सगळं होत असताना या विभागातले जे काही विजेचे प्रश्न असते, विजेचे प्रश्न देखील मार्गी लागलेले आपल्याला पाहायला भेटले. आवळवाडीपर्यंत रस्ता होता, रस्ता नेण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटलं. एकंदरीत विकासाच्या प्रश्नावर आम्ही या ठिकाणी मत मागायला आलेलो आहे. कुणाची निंदा नालस्ती करायची म्हटलं तर ते समोरचे करताना आपल्याला पाहायला भेटतात. आज निंदा नालस्ती करून या ठिकाणी मत घ्यायचे नाहीत. खऱ्या अर्थाने झालेला विकास, विकासाच्या कामं आणि या विकासाच्या कामावरती या ठिकाणी आम्ही या मत मागायला आलेलो आहे. जर आज या ठिकाणी आजच्या मितीने आपणच या ठिकाणी विचार करा का साचलेलं पाणी, पाण्यामुळं आपल्याला कुटुंबात येणारे जी काही शेती पिकते, पिकामधून निघणारं उत्पन्न, हे सगळं कॅल्क्युलेट करा आणि तुम्ही 2100 कोटी कॅल्क्युलेट करा. मला माझी खात्री आहे का पाण्यामुळे बदललेलं जीवन, आलेली समृद्धता, या सगळ्या याच्यात जर कॅल्क्युलेशन केलं तर 2100 कोटीच्या पेक्षाही कितीतरी प्रकारे पट जास्तचा निधी या गावांमध्ये आपल्या कुटुंबामध्ये आलेला आपल्याला पाहायला भेटतोय. हे सगळे विकासाचे पर्व घेऊन खऱ्या अर्थाने मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मला अर्ज ठेवायला लागला आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही ज्यांची निवडणूक होते. वास्तविकरित्या नाथ साहेब आजारी आहेत. आजारी असताना देखील या ठिकाणी या सर्व अर्ज भरणे, त्याचबरोबर या ठिकाणी हा निवडणुकीचा प्रोग्राम रन करणे, मला माहित नव्हतं मी लढेल का नाही, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी ज्या उभारी दिली आणि उभारी दिल्यामुळे खऱ्या अर्थाने ही निवडणूक मी या ठिकाणी लढू राहिलेलो आहे आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक या कार्यकर्त्यांनी हाती घेतलेली या ठिकाणी दिसून येते. उद्याच्या या 20 तारखेला माझ्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून मला निवडून द्या हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला खात्री आहे आजपर्यंत जर वंदनीय पिचड साहेबांचे झालेले कामं असतील, 2014-15 मध्ये हा दिलेला रस्ता असेल, त्याचबरोबर या ठिकाणी येणारे विकास कामं असतील, तीर्थक्षेत्राच्या अंतर्गत दिलेला मंजूर दिलेला निधी असेल, हा आतापर्यंत या ठिकाणी आलेला आपल्याला कामं पाहिजे. तर या कामांमुळे खऱ्या अर्थाने मी मतं मागण्यासाठी आपल्या सर्वांसमोर आहे. उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वजण माझ्या या कामं पाहून मला निवडून द्याल ही या ठिकाणी खात्री बाळगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वजण गावकरी कामाचे दिवस आहेत तरी आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.